श्री आर्ट कलावर्ग व कलानिर्मिती अमरावतीमधील विद्यार्थ्यांचे चित्र स्वर्गीय बाबासाहेब ढोणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित राज्यस्तरीय पेंटिंग स्पर्धा व प्रदर्शनीमध्ये श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीच्या 13 विद्यार्थ्यांचे 40 चित्रांची निवड येथे झाली. त्याचे प्रदर्शन 13 जुलै 2024 रोजी संगीता अढाऊ, अध्यक्षा, जिल्हा परिषद अकोला यांच्या हस्ते झाले. बाबासाहेब ढोणे चित्रकला महाविद्यालयामध्ये 4 वर्षापासून दरवर्षी हा उपक्रम राबविला जातो. कलाप्रेमी व दानशूर बाबासाहेबांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्रीकृष्णजी ढोणे व गजानन बोबडे, प्राचार्य, बाबासाहेब ढोणे चित्रकला महाविद्यालय अकोला यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबविला जातो. स्पर्धेसाठी मुंबई, पुणे, संभाजीनगर, जळगाव, खानदेश, यवतमाळ, अमरावती, खिरोदा तसेच अकोला जिल्ह्यातून अनेक कलावंत आपल्या कलाकृती स्पर्धेसाठी व प्रदर्शनीसाठी पाठवतात. ही स्पर्धा 2 गटांमध्ये राबविली जाते. एक विद्यार्थी गट, 2 कलाकार गट. या गटांमध्ये 150 कलावंतांनी आपला सहभाग नोंदविला. त्यामध्ये विद्यार्थी गटात श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीची विद्यार्थिनी मुक्ता विष्णू वाघ, कारंजा लाड उत्तेजनार्थ पारितोषिक सानवी दीपेंद्र वाघमारे, नागपूर या विद्यार्थ्यांनी मिळविले. पारितोषिकाचे स्वरूप: प्रथम पारितोषिक रोख 3000 रुपये, गौरवचिन्ह, मेडल व प्रमाणपत्र. उत्तेजनार्थ पारितोषिक रोख 500 रुपये, मेडल व प्रमाणपत्र असे 2 पुरस्कार व प्रत्येक स्पर्धकास प्रमाणपत्र व मेडल देऊन गौरविण्यात आले. सोबतच प्राध्यापक सारंग नागठाणे, संचालक, श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मिती अमरावतीचे यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी धनंजय मिश्रा, ज्येष्ठ पत्रकार, Balkrishna Nagarkar, dean K K. Wagh, college of fine art, Nashik, Satish Pimpade, अकोल्याचे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे ज्येष्ठ चित्रकार प्राचार्य गजानन बोबडे, प्राध्यापिका मृण्मयी बोबडे, सुवर्णा नागपुरे, विशाल वैष्णव हे उपस्थित होते. श्री आर्ट कलावर्ग व कला निर्मितीचे सर्व स्तरातून कौतुक होत.
दानशूर बाबासाहेब ढोणे चित्रकला महाविद्यालय अकोला राज्यस्तरीय कला प्रदर्शन चौथे कला प्रदर्शन घेण्यात आलेले आहे. या कला प्रदर्शनामध्ये अमरावती येथील श्री आर्ट कलावर्ग तसेच संचालक श्री नागठाणे सर यांच्या 21 विद्यार्थ्यांनी या पेंटिंग स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. त्यामध्ये 37 पेंटिंग त्यांच्या इथे या प्रदर्शनामध्ये एक्झिबिट करण्यात आलेले आहे आणि त्यामधून प्रथम पारितोषिक मुक्ता वाघ हिला मिळालेलं आहे आणि तिचं मी प्रथम अभिनंदन करतो या स्पर्धेमध्ये, कारण अमरावती येथील खूप कलावंत आहे आणि कलावंत घडवण्याचं काम सारंग नागठाणे सर करत आहे आणि सारंग नागठाणे सरांच्या क्लासची अशीच प्रगती होत राहो अशी आम्ही सदिच्छा त्यांना भेट देतो आणि खूप सारे कलावंत तिथून घडावे आणि मोठ्या प्रमाणात आणि पुढल्याही वर्षी अशाच पद्धतीचे त्यांनी आमच्या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि कलावंत पाठवावे हीच सदिच्छा.
आहे. Vidarbha news bureau, Amravati.